नमस्कार मित्रांनो, मी शेखर पाटील. नरखेड शहरातील वार्ड नंबर सात येथील लहान भवानी माता मंदिरजवळ एक आगळीवेगळीच घटना घडलेली आहे. ही घटना अशी की चक्क पिण्याच्या पाईपलाईनमधून एक अ, मेलेला पक्षी या ठिकाणी निघालेला आहे आणि तो पक्षी किती दिवसापासून मृत पडलेला आहे हे येथील नागरिकांना याची अ, काहीच माहिती नाही. आणि अ, मी तुम्हाला दाखवत आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हाच तो पक्षी आहे, हा पूर्णपणे सडलेला आहे. यावरूनच हे लक्षात येते की हा किती दिवसापासून या अ, पि- पिण्याच्या अ, पाईपमध्ये होता आणि ना- नागरिक अ, ते पाणी पित आहेत. तुम्ही पाहू शकता हे अ, चेंबर, हा पाईप बघा पूर्ण अ, खुला आहे आणि अ, या अ, नागरिक या परिसरातील नागरिक आपण यांच्याशी चर्चा करूया की अ, जवळपास अ, किती दिवसापासून हा प्रकार इथे अ, घडलेला आहे. अ, भाऊ, काय नाव तुमचं?
फुलेश्वर महादेवराव दामेदर.
तर दामेदर भाऊ, मला सांगा की अ, हे केव्हा तुमच्या लक्षात आलं, हा पक्षी तुम्हाला कसा काय दिसला इथे?
ह्या पक्षी म्हणजे आमच्या नळ्यामध्ये पहिले पका यायला लागले.
अच्छा.
अं, नळ्याच्या पाण्यामध्ये पाणी आहेच तिथे भरून ठेवलं.
हम्म.
मग आम्हाला डाऊट गेला तर मग आम्ही ती चंबर खोललं तर हा पक्षी निघाला. आणि एकच डाव नाही झालं असं, कित्येक डाव झाला.
तरी पण अ, म्हणजे तुम्ही काही प्रशासनाला काही माहिती वगैरे दिली याच्याबद्दल?
एक दोन डाव पहिले अगोदर दिली आहे, पण हे नेहमी नेहमीच प्रोग्राम आहे. मागं कबूतर पण आलं होतं, हड्ड्या पण आल्या होत्या.
अच्छा.
मागं ह्या एका घरी साप पण आला होता बालुलकरकडे.
साप आला होता.
हा, तर तेव्हा पण काम त्या कोणच काही हे नाही केली मेंबरला सांगितलं.
अच्छा. तरी पण अ, या ठिकाणी हा जो खुला पाईप आहे या ठिकाणी काही अशी चेंबरची व्यवस्था वगैरे अशी काहीच व्यवस्था नाही केलेली आहे?
नाही नाही नाही, असंच आहे.
किती किती वर्षापासून हा असा खुला पडला आहे?
ह्या पाईपलाईन पडली तेव्हापासून आमच्याकडे गंध पाणी येत होतं. त्याच्यानंतर त्यांनी हा ओव्हरफ्लो काढून दिला, ते- तेव्हापासून हे असंच असंच आहे.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी या चक्क पाईपलाईनच्या आतमधून हा एक अ, सडलेला पक्षी निघालेला आहे आणि किती किती दिवसापासून अ, नागरिक हे खराब पाणी पित आहे, म्हणजे यामुळे नागरिकांचा जीव धोक्यात चाललेला आहे.
ह्या वळे पण बसले ह्या पाण्यानं.
या ठिकाणचे जे नागरिक आहेत ते पूर्णपणे त्रासलेले आहे की काय करताय प्रशासन, प्रशासन संपूर्ण हा झोपलेला आहे का? अ, आपण आणखी या ठिकाणी काही नागरिक जोडले आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करूया. अ, साहेब, तुमचं नाव काय?
माझं नाव विनोद क्षीरसागर.
क्षीरसागर साहेब, मला सांगा की नेमकं काय हा प्रकार आहे?
नेमका काय प्रकार म्हणजे या द- गावात जिथं जिथं आपण जे चेंबर आहे याची मागं आपण शिवल शिवसाहेबाला आपण सांगितलं का हे श- हे चेंबर तिथं बनवा प्रत्येक ठिकाणी, पण याच्यावर शिवसाहेबांनी अजून दखल घेतली नाही. त्यांनी सांगितलं का मागं साठ का पन्नास का साठ चेंबर आहे. याच्याबद्दल त्या मोहन दातेला मी म्हटलं आहे, त्याने सांगितलं, पण हे प्रशासनच आपल्या इथे करून नाही राहिलं. आणि गावच्या जनतेचंही काम आहे, गावच्या जनतेने एकवटून हे आपली समस्या त्या ठिकाणी सांगायला पाहिजे, आलं पाहिजे.
बरोबर.
जर गावातली जनता जर जागृत झालीच नाही तर या समस्या सुटणार कशा आहे?
नाही नाही बरोबर आहे ना.
हे जनतेने विचार करायचा आहे. या जनतेनं सगळ्या आपण तुम्ही तुम्ही तुमचा प्रश्न आहे, तुमच्या एरियातला प्रश्न आहे, तुम्ही जर असं जर अन्याय जर सहन करत राहिले तर ह्या अन्याय तुमच्यावर वाढणारच आहे. काय आपण आपला जोही कोणी सांगत असाल, वार्डातले आहे कोणी आहे, तुमच्या वार्डातले प्रतिनिधी आहे, त्या प्रतिनिधीपर्यंत तुम्ही ही गोष्ट पोहोचवायला पाहिजे, सगळ्याला या गोष्टीचं सांगायला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
जोपर्यंत तुम्ही सांगणारच नाही, तुम्ही जागृत होणार नाही आणि समोर रोडवर निघणार नाही, तोपर्यंत सांगत तोपर्यंत ह्या समस्या सुटणार कशा?
बरोबर
अरे आपल्या घरातली समस्या राहते, लहान पोरगं राहते, जोपर्यंत रडत नाही तोपर्यंत आई त्याला दूध पाजत नाही. अशी समस्या समजा आज इथं आली आहे आपल्या ठिकाणी. काय त्याच्यासाठी तुम्ही जागृत व्हा.
बरोबर
तुम्ही सगळेजण आपले एकवटा मागा आम्ही मोर्चा काढला पाण्याच्या बिलाबद्दल, आपल्याला आपल्यातून पंधराशे रुपये घेऊन राहिले, पण आपल्याला त्या क्वालिटीचं पाणी तरी देऊन राहिले का ते?
बरोबर.
काय
काकू मला सांगा, या या तुम्ही रोज पाणी पिताय, ठीक आहे, पाणी कसं पाणी येत आहे या ठिकाणी मला सांगा बरं.
या या समोर या.
पिण्याचं पाणी स्वच्छ आहे का?
डौरच येते
पाणी
नाही नाही नाही
कधी.
डौर आहे का?
हा हा डौर येते.
नाही,
पाणी डौर आहे,
हो, डौर येते.
पाणी खराब आहे, बिलकुल खराब आहे पाणी.
पाणी खराब आहे. किती दिवसापासून पाणी खराब येत आहे?
पुष्कळ दिवस झाले पाणी खराब येत आहे.
पुष्कळ खराब झालं. काही अ, निवेदन वगैरे नगर परिषदवाल्यांना काही?
सगळं देऊन झालं, इथलं कोणीच काही करत नाहीये, सगळं देऊन झालं.
कोणीच काही करत नाही.
हो हो.
मित्रांनो, आपण अ, या विभागातलं पाणी कसं काय येत आहे या पाईपलाईन आम्ही तुम्हाला दाखवत आहे लाईव्ह. या इकडे या. पाण्याची स्थिती बघा तुम्ही, खरोखरच स्वच्छ पाणी देत आहे का नगर परिषद आपल्याला? तुम्ही पाहू शकता या ठिकाणी टाकीमध्ये बघा, व्यवस्थित दाखवा, बघा किती ख- खराब पाणी आहे. हे पाणी आपण वापरू शकत नाही, हे आंघोळी करू शकत नाही या पाण्याने, या पाण्याने आपण भांडेही धुवू शकत नाही, कपडेही धुवू शकत नाही. असं खराब क्वालिटीचं पाणी नगर परिषद या वार्ड नंबर सात लहान भवानी माता मंदिराजवळ जे नागरिक आहे त्यांना असं पिण्याचं पाणी, वापरण्याचं पाणी आणि असं सांडपाणी, खराब पाणी मिळत आहे आणि येथील नागरिक हे त्रासलेले आहे पूर्ण. या नागरिकांची एकच अशी अ, मागणी आहे की लवकरात लवकर प्रशासनाने या ठिकाणी थोडं लक्ष द्यावं.
कारण याचा काही विचार करते का कोणी? तुम्ही प्रशासन आता जागं व्हा, सीओ साहेबांना सांगा ह्या समस्या आमच्या सुटल्या पाहिजे म्हणा, बस.
नाही, बरोबर आहे प्रशासन. तर मित्रांनो, या वार्डातील नागरिकांचं एकच म्हणणं आहे की शिवसाहेब त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यासह त्यांनी या ठिकाणी एक अवश्य भेट द्यावी आणि या वार्डाची काय परिस्थिती आहे त्यांनी अ, या ठिकाणी जाणून घ्यावी. आणखी काही नागरिकांशी आपण चर्चा करूया. या या समोर या या या.
या या ताई गेले होते मग प्रॉब्लेम घेऊन सीओ साहेबांकडे.
तुम्ही नगर परिषदमध्ये गेले होत्या का आधी?
हा, आम्ही नगर परिषद मध्ये बी गेलो होतो. हे पाणी खराब येऊन राहिलं पाईपलाईनला. हे पाणी पिल्यानं आमच्या तब्येती खराब झाल्या. काय करणार आहे आम्ही कास्तकार लोक?
नाही, बरोबर आहे.
लहान लहान लेकरं आहे आमचे, सारे पक्क येऊन राहिले.
पंधराशे रुपये अ, तुम्ही त्यांना देत आहे, पण त्या क्वालिटीचं तुम्हाला पाणी नाही मिळत आहे.
पाणी नाही मिळून राहिलं. पख येते का न अजून त्याच्यामध्ये काही हाड येते, काही येते. मग गटरचं पाणी येते, कधी पाण्याचा वास येते. हे पाणी आम्ही पिऊन राहिलो.
येऊन आम्हाला तीन महिने तर पाणी नाही भेटलं, तीन महिने पाणी नाही मिळालं तरी पंधराशे रुपये जास्त.
पाणी नाही मिळालं
सीओ साहेब म्हणते पाईपलाईन लांब आहे, पाईपलाईन लांब आहे.
तरी पण बिल बिल भरावं लागतं.
काय करणार आहे?
बाराशे बाराशे रुपयाचं बिल होतं पंधराशेवर गेलं.
काय करणार? आमची समस्या सोडवायला कोणी आहेच नाही ना इथं.
आम्ही कास्तकार लोक, आम्हाला खाले नाही लावाले नाही, आम्ही काय करणार आहे?
त्यात इथं मोहन दातीर जे वॉटर सप्लायचे हे आहे ते येऊन ना किती डाव पाहून गेले, पण त्यांनी इथं काही हे केलं नाही आहे.
अच्छा, मोहन दाते कर्मचारी, पाणी पुरवठा विभागचे कर्मचारी, काहीच नाही.
हा मोहन दातीर, हा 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 काहीच केलं नाही त्यांना, फक्त पाहून गेलं, पाईपलाईन सफा करत जाते, अजून तशीच होत जाते, पण त्यांना कुठून लिकेज आहे काय आहे हे अजूनही चेंज नाही केलं.
अच्छा, चेक नाही केलं. पण तुम्ही पाहू शकता की हा एक सडलेला पक्षी किती दिवसापासून या पाईपमध्ये आतमध्ये आहे हे कोणाला ठाऊक नाही आणि डोळे बंद करून या विभागातील सर्व नागरिक पाणी पित आहे, त्या पाण्याचा वापर करत आहे. हा एक जीवघेणा प्रकार आहे. याकडे नगर परिषद प्रशासनाने लक्ष द्यावे आणि सीओ साहेबांनी आपल्या सर्व कर्मचारीसह या वार्ड नंबर सात या ठिकाणी लहान भवानी माता मंदिराजवळ एक अवश्य भेट द्यावी आणि या नागरिकांसोबत थोडी चर्चा करावी की का बरं प्रशासन या ठिकाणी दुर्लक्ष करत आहे आणि येथील नागरिक पूर्ण त्रासलेले आहे. त्यांच्या बोलण्यावरून तुम्ही पाहू शकता की त्यांना या प्रकाराचा थोडा राग येत आहे. आणखी काही या विभागातील काही नागरिकांशी आपण चर्चा करूया की हा प्रकार नेमका किती दिवसापासून सुरू आहे. भाऊ, काय नाव आहे तुमचं? बोला, काय नाव?
राजू राजू वरळकर. अरे मागे एक पक्षी आला होता तिथं, तो बी खराब होता एकदमच.
हम्म.
आम्ही तीनकदा पक्षी काढले याच्यातून, तीनदा काढले.
तीन डाव.
त्याचा माणूसही आला तिथे पाहिले, पण काही फायदा नाही झाला त्याचा. मो- मोहन दातीर आले ते दोन तीन आले ते पाहिले, पण त्यांना काहीच त्याचा हे नाही घेत केलं नाही.
अच्छा, काहीच नाही केलं. हा पाईप खुला असल्या कारणाने बरोबर फक्त या ठिकाणी एक
बंद आखरी स्टॉप आहे.
आखरी स्टॉप आहे हा, ठीक आहे. या ठिकाणी हा पाईप खुला आहे, फक्त या ठिकाणी एक इथे दगड ठेवला असतो. याला याला कॅप असून सुद्धा या ठिकाणी पक्षी कसे काय जातात, बरोबर? अच्छा,
टंकीतून प्रेशरनं इथं आला आहे, टंकीतून आलेला आहे हा.
टंकीतून आलेला आहे.
इथं इथून कसं हे पॅक राहते
म्हणजे ज्या हा ज्या ठिकाणी वॉटर सप्लाय होत आहे त्या ठिकाणी जे प्युरिफिकेशन होत आहे टाकीवर.
पक्षी बसला टाकीवर, हा ते तिथं त्याचं गेट उघडा राहते, त्याच्यातून तो पडून जाते.
अच्छा,
तो प्रेशरनं तो इथे येऊन आखरी स्टॉप आहे म्हणून तो अटकला इथं.
अटकला.
अधिक तिकडे समोर राहिला, तिकडे गेला असता तो.
म्हणजे मेन ज्या ठिकाणी वॉटर प्युरिफिकेशन होते, पाणी स्वच्छ होते, त्या ठिकाणचेच कर्मचाऱ्यांचे त्या ठिकाणी लक्ष नाही, म्हणूनच असे प्रकार या ठिकाणी वारंवार घडत आहे.
हा हा नाही आहे,
म्हणजे त्या ठिकाणी त्यांनी आधी दखल घ्यायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर?
पाहिजे.
हे जनावरही पाणी पित नाही, जनावरही पाणी पित नाही, तसं पाणी आज इतक्या नागरिकांना पाजण्यात येऊन राहिलं आहे.
नाही नाही.
एवढे नर.
काय याची जबाबदारी तर प्रशासन घेणार नाही. म्हणून याच्यासाठी प्रत्येक वेळेला नागरिकांना, आता मागच्या वेळेला मी पाहिलं, मागच्या याच्यामध्ये या एरियामध्ये पाणी येत नव्हतं.
बरोबर.
काय त्या पाण्यासाठी मी इथे मी त्याची पूर्ण कंप्लीट करून हे करून ते त्याला त्याला सांगितलं का या एरियात पाणी येत नाही, त्याला न नळ जास्त सोडायला लावला. त्याची त्यांचं म्हणणं आहे की इतकी पाईपलाईन लहान आहे, पाईपलाईन लहान आहे पण इतकी इतकी दुर्दशा आहे, चेंबर बनला पाहिजे, चेंबर पॅक केलं पाहिजे.
हा, चेंबरही नाही इथं.
काय चेंबर नाही, समजा हे पाणी निघत असेल, हेच पाणी जर त्याच्यात जर जात असेल त्याच्याने त्याच्याने तुमच्या तब्येती खराब व्हायची आहे ना.
इथे
नाही नाही बरोबर.
याच्यासाठी चेंबर चेंबर असणं जरुरी आहे ना.
चेंबर पाहिजे.
आणि ही मागणी तुम्ही जनतेनं केली पाहिजे.
या ठिकाणी चेंबर असायला पाहिजे असं या येथील नागरिकांचं म्हणणं आहे. अं,
प्रशासन जागा झालं पाहिजे हे आमचं म्हणणं आहे. प्रशासन जागे व्हा, प्रशासन जागे व्हा.
मला सांगा ताई, समजा न आताही अर्ज देऊन, निवेदन देऊन, तक्रार देऊन जर नगर परिषद कुठलाही पाऊल उचललं नाही तर तुम्ही काय कराल?
मोर्चा नेईन, मोर्चा नेईन, सर्वात समोर राहीन मोर्चा नेईन. पाण्याची व्यवस्था लागणच लागन. पंधराशे घेता येईन ते तर पाणी आम्हाला स्वच्छ लागन, एवढं म्हणणं आहे आमचं. ह्या भा- हे बंडू भाऊच्या घरी पाहून घे पाणी किती गंधाल, तुम्ही पाहूनच आले आता.
हो हो आम्ही ते पाणी अ, दाखवलेलं आहे आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून. ते पाणी इतकं खराब आहे की ते आपण त्या पाण्याचा कुठलाही वापर करू शकत नाही, आपण त्यावरून कपडे धुवू शकत नाही. त्या पाण्यामध्ये पक्ष्यांचे अ, पंख लागलेले आहे, पाणी पूर्ण खराब झालेलं आहे. आणि अ, नगर परिषद आपल्याकडून पंधराशे रुपये घेत आहे, पण त्या क्वालिटीचे पाणी आपल्याला मिळत नाही असं अशी नागरिकांची तक्रार आहे. आणखी या ठिकाणी काही नागरिक जोडलेले आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. भाऊ, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव बंडू तवले.
अ, तवले भाऊ, मला सांगा, अ, या ठिकाणी हा पक्षी मरून पडलेला आहे, याकडे कोणाचंच लक्ष नाही, यावर काय बोलाल तुम्ही?
मी ज्यावेळेस घरी आलो, नळ आले तेव्हा माझ्या घरी पंख नळातून पंखा ते यायला लागले, तेव्हा मी एक कॅप खोलली.
अच्छा.
कॅप खोलता बरोबर हा पक्षी बाहेर आला.
पक्षी बाहेर आला.
हा, एकदम एवढा भयानक वास आला का मला उलट्या झाल्या त्याच्यामध्ये.
अच्छा.
का माझ्या घरी ड्राम भरला आहे, त्याच्यामध्ये पहा मासाचे लोथोडे आहे.
बरोबर. खूप खूप खराब पाणी आहे ते.
खूप खराब पाणी का असे हे कमीत कमी मी सात आठ पक्षी काढले आहे इथं.
अच्छा, या ठिकाणी.
हा, हे मीच खोलतो हे, या, दुसरं कोणी खोलत नाही.
अच्छा.
इथे चेंबर पाहिजे उच्च तोंडाचा.
या. आणि हे टंकीतून येते पक्षी, टंकीतून तिकडून फिरत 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 ते पक्षी ते इथे येते आणि इथे त्याची कॅपची एंड आहे, इथून हे बाहेर निघते.
तिथून जे प्रेशर इथं स्टॉप आहे.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी चक्क जे पाणी पुरवठा जे कर्मचारी आहे नगर परिषदेचे, अ, ते त्यांचं जे काम आहे ते व्यवस्थित करत नाही असं नागरिकांचं या ठिकाणी म्हणणं आहे. आणि यांची एकच अशी तक्रार आहे की शिवसाहेबांनी त्यांचे जे कर्मचारी आहेत त्यांना थोडंसं कामास लावावं व्यवस्थित, ते काम करत आहे की नाही त्यांच्याकडे थोडं लक्ष द्यावे. या येथील नागरिकांचं एकच असं म्हणणं आहे की साहेब, तुम्ही खुर्चीवर बसून राहू नका, तुम्ही थोडं गावाचा उलाढाल घ्या गाडीवर बसून, की गावामध्ये काय काय समस्या आहे तुम्ही थोडं पहा. आणि नक्कीच या वार्ड नंबर सात लहान भवानी माता मंदिराकडे थोडं या लक्ष द्या. येथील नागरिक नागरिकांचे काय हाल होत आहे. आज या ठिकाणी एक पक्षी मरून पडलेला आहे.
काम करा म्हणा काही तरी.
उद्या या ठिकाणी एक या ठिकाणी एखादा साप जर निघाला तर काय हाल होईल.
साप बी निघाला, साप बी निघाला नळामध्ये, साप बी वालुलकर कडे साप बी आला आहे नळामध्ये.
याच्यात साप बी आला.
हा, आमच्या इकडे नाल्या बी साप नाही आहे.
अच्छा,
हा,
दादा, त्यांना सांगा
बोला.
आम्ही
का लवकर म्हणजे हे नळे आहे की नाही, हे ओव्हरफ्लो नका सोडू. सकाळी पाच वाजतापासून नळ येते आणि सात वाजतापासून मग लागेल तर कमी पॉवर येते आणि पहिलेच नळ येऊन जाते.
कोण ऐकणे वाला
अच्छा, तुमच्या या वार्डामध्ये किती वाजता नळ येते नेमका?
नेमका आमची
सात सातला
सा- सहा आले, सहा आले.
सकाळी सातला.
सकाळी सातला नळ येते.
अच्छा,
पण आणि हे ओव्हरफ्लोचे आहे ना,
इकडे जो आमचा एरिया जो आहे ह्या सायंकाळी सहा वाजता नळ येते.
हा इथून
पुरा वेस्टेड पाणी चालला आहे शकर भाऊ.
का आता सहा वाजता जर नळ आले आणि असं जर झालं तर आम्ही जाव कुठं?
नाही नाही बरोबर आहे,
कोणत्या नगर परिषद मध्ये जा, कोणती नगर परिषद चालू राहते सहाच्या नंतर?
सकाळी पाच वाजता नळ सोडून राहिले तर पाणी तर वेस्टेड चाललं ना ते.
हा.
कोणीच नाही भरून राहिलं.
बरोबर.
पाच वाजता कोणी झोपून उठून राहिलं का आपल्या इथून? कोणीच नाही उठत.
हा पाच वाजता नळ सोडून
मग ते पाच वाजता पाणी काढले सोडता तुम्ही, सातच वाजता सोडा आणि चांगला इमानदारने एक घंटा नळ द्या.
एक घंटा अर्धा द्या.
पैसे.
तर मित्रांनो, पाणी पुरवठा विभागाच्या हलगर्जीपणामुळे असे प्रकार नेहमी या वार्डामध्ये घडत आहे. पुन्हा आपण या ठिकाणी काही नागरिकांशी चर्चा करूया. भाऊ, काय नाव आहे तुमचं?
नामदेव सातपुते.
तुम्ही या वार्डामध्ये किती वर्षापासून राहत आहे?
मला आता बाबा पन्नास वर्ष झाले.
पन्नास वर्ष झाले.
हां.
मग पाण्याची कशी काय स्थिती आहे? पाणी कसं काय मिळते?
पाणी वारंवार डहू येते आणि वास मारते, वास मारते, कधी पक्षी निघते, कधी काही होते.
वास मारते,
आणि मध्यंतरी कधी कधी नळ येतच नाही.
येतच नाही.
एक दिवस जर नळ नाही दिला त्यांना तर नगरपरिषदचा किती फायदा आहे याच्यात? आमचा लॉस आहे, नगरपरिषदचा फायदा आहे. आणि एक दिवसचं बिल त्यांना कमी पडते आणि आम्हाला पूर्ण पंधराशे रुपये भरावे लागते.
पण आपल्याला पूर्ण पंधराशे रुपये भरावं लागते.
तर असे महिन्यातून जर बारा महिन्यातून जर पन्नास वेळा जर त्यानं नळ नाही दिला तर त्यांचा किती फायदा झाला नगरपरिषदचा आणि आमचा घाटा आहे.
पण पंधरा नाही नाही पण या ठिकाणी आता हे हे अस्वच्छ पाणी येत आहे या ठिकाणी, मग तुम्ही ते पाणी रोज पिताय का आता मला सांगा?
हो.